हिवाळ्यात शरीर उबदार ठेवण्यासाठी खा हे पाच खास पदार्थ. हिवाळा आला की आपण सगळेजण काय शोधतो? गरम गरम सूप, गुळाचे लाडू आणि चादरीतून बाहेर येण्यासाठी एक चांगलं कारण. पण एक महत्त्वाची गोष्ट आपण विसरतो, या थंडीत शरीर उबदार ठेवणे खूप गरजेचं आहे. थंडी वाढली की सर्दी, खोकला, सांधेदुखी, थकवा या सगळ्या त्रासांना आमंत्रण मिळतं. म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत असे पाच नैसर्गिक पदार्थ जे शरीराला आतून गरम ठेवतात आणि आरोग्यही सुधारतात. एक, ड्रायफ्रुट्स, हिवाळ्याचे पॉवर फूड. बदाम, काजू, अंजीर हे सर्व पदार्थ उष्ण गुणधर्माचे असतात. हे फक्त शरीर गरम ठेवत नाहीत तर हिवाळ्यात येणारा आळस, कमजोरी आणि थकवा दूर करतात. सकाळी एक मूठ ड्रायफ्रुट्स, दिवसभर ऊर्जा. दोन, पांढरे तीळ, हाडांना ताकद आणि शरीराला ऊब. हिवाळा म्हणजे तिळाच्या लाडूंचा सीझन. पांढऱ्या तिळामध्ये हेल्दी फॅट्स, कॅल्शियम आणि अँटीऑक्सिडंट्स असतात. यामुळे शरीर गरम राहते, त्वचा चमकदार राहते आणि रोगप्रतिकारशक्तीही वाढते. तीन, आलं, नैसर्गिक हीटर. आल्याचा स्वभावच उष्ण. आल्याचा चहा, आल्याचे पाणी किंवा स्वयंपाकात वापर, तुम्ही ते कोणत्याही प्रकारे घ्या, शरीराला तात्काळ ऊब मिळते. हिवाळ्यात सर्दी खोकल्याविरुद्ध आल्यासारखं शस्त्र नाही. चार, गूळ, एनर्जी आणि ऊब एकाच वेळी. गुळात आयर्न, मिनरल्स आणि झटपट ऊर्जा देणारे घटक असतात. हिवाळ्यात थोडा गूळ खाल्ल्यास रक्तभिसरण सुधारते आणि शरीर नैसर्गिकरित्या गरम राहते. गरम पाण्यात गूळ घालून पिणे तर एकदम जादू आहे. पाच, हिवाळ्यात खायलाच हवे असे गरम पदार्थ. सूप, बाजरीची भाकरी, गूळ घातलेला हलवा, हळद दूध हे पदार्थ शरीराला आतून उबदार ठेवतात आणि आजारांपासून संरक्षण करतात. तर मंडळी, या पदार्थांचा तुमच्या रोजच्या आहारात नक्की समावेश करा. थंडी कितीही जोरात येऊ दे, तुमचं शरीर मात्र गरम, मजबूत आणि एनर्जेटिक राहिलं पाहिजे. तुम्हाला इतरांपेक्षा जास्त थंडी वाजते का? या व्हिटॅमिन्सची असू शकतात कमतरता. दुर्लक्ष करू नका. जाणून घेण्यासाठी या व्हिडिओवर क्लिक करा. मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण आरोग्य टिप्ससाठी आपल्या लोकप्रिय sopejivan चॅनलला सबस्क्राईब करा.